नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविका होणार आता शिक्षिका, वर्षाच्या प्रशिक्षणाचे बंधन, प्रशिक्षणानंतर चिमुकल्यांना सेविका देणार अध्यापनाचे धडे, झेडपी शाळांची पटसंख्या वाढणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी सेविका संदर्भात ही मोठी व महत्त्वपूर्ण अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी सेविका होणार आता शिक्षिका, वर्षाच्या प्रशिक्षणाचे बंधन, प्रशिक्षणानंतर चिमुकल्यांना सेविका देणार अध्यापनाचे धडे, झेडपी शाळांची पटसंख्या वाढणार. बघा अपडेट काय सांगतोय. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी राज्याच्या शालेय शिक्षण विभाग 2025-26 पासून सुरू करणार आहे. अंगणवाडी व इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम हे नवीन असणार आहे. त्यासाठी प्राथमिक शाळांमधील पहिलीला शिकवणाऱ्या शिक्षकांचे प्रशिक्षण होणार आहे. तर अंगणवाडी सेविकांना देखील या कार्यशाळांच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार चिमुकल्यांना अध्यापन कसे करायचे, मुलामध्ये शाळेची गोडी कशी वाढेल या दृष्टीने प्रशिक्षण दिले जाणार आहे. राज्यात एकात्मिक बालविकासाच्या 553 प्रकल्पाअंतर्गत 1,10,556 अंगणवाड्या कार्यरत आहेत. त्या अंतर्गत 1.25 लाखापर्यंत सेविका हे कार्यरत आहेत. त्यापैकी इयत्ता 12वी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकांना पहिल्या टप्प्यात प्रशिक्षण दिले जात आहे. 12वी उत्तीर्ण सेविकांना 6 महिन्याचे तर 10वी उत्तीर्ण सेविकांना 1 वर्षाचे बालशिक्षण प्रशिक्षण दिले जाणार आहे. दरम्यान आता या नवीन धोरणानुसार अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांच्या शिक्षणात पालकांनाही सहभागी करून घेतले जाणार आहे. या अंगणवाडीत दाखल 3 वर्षाच्या विद्यार्थ्यांचा 6 वर्षापर्यंत भावनिक, सामाजिक, बौद्धिक विकास होईल असे खेळ व कलांना प्राधान्य देण्यात आले आहे. आणि 3 ते 6 वर्षापर्यंत अंगणवाड्यांमधील विद्यार्थी अक्षर, आकार, अंक ओळख, शब्दांचे उच्चार, मुळाक्षरे शिकतील या दृष्टीने सेविका या ठिकाणी अध्यापन करतील. बघा, मनोरंजनातून शिक्षण यावर अधिक भर राहणार असून या चिमुकल्यांमध्ये शाळेबद्दलची गोडी निर्माण व्हावी आणि ती कायम टिकावी यालाही या ठिकाणी प्राधान्य आहे. त्याच दृष्टीने अंगणवाडी सेविकांना या कार्यशाळामधून प्रशिक्षण दिले जाणार आहे. या नव्या शैक्षणिक धोरणात सेविकांची भूमिका ही शिक्षिका म्हणूनच राहणार आहे. त्यामुळे जिल्हा परिषदांच्या शाळांची पटसंख्या ही वाढण्यास या ठिकाणी मदत होईल असा त्यामागील या ठिकाणी हेतू आहे. बघा, चिमुकल्यांना अध्यापन करायचे कसे?
या अंगणवाड्यामध्ये 10वी आणि 12वी उत्तीर्ण सेविका आहेत आणि त्या सर्वांना एकाच पातळीवर आणून अंगणवाड्यांमधील छोट्या आणि मोठ्या गटाला अध्यापन कसे करायचे याचे प्रशिक्षण घ्यावे लागणार आहे. त्यासाठी 12वी उत्तीर्ण सेविकांना या नवीन धोरणातील बदलांचा 6 महिने ऑनलाईन अभ्यास करावा लागणार आहे. 10वी उत्तीर्ण सेविकांना त्यासाठी 1 वर्षाचा कालावधी देण्यात आला आहे. तो अभ्यास कसा करायचा आणि त्यात चिमुकल्यांना अध्यापन करण्यासंदर्भातील कोणते घटक आहेत यावर डाएटकडून कार्यशाळा घेतल्या जाणार आहेत. त्याच अभ्यासावर सर्व सेविकांना बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करावा लागणार आहे. बघा, आतापर्यंत झाल्या 2 कार्यशाळा. या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांअंतर्गत या अंगणवाड्यांमधील छोट्या व मोठ्या गटाचा स्वतंत्र अभ्यासक्रम हे तयार करण्यात आला आहे. तो चिमुकल्यांना शिकवायचा कसा यावर अंगणवाडी सेविकांना बालशिक्षण प्रमाणपत्र व अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे. त्या संदर्भात डाएटकडून 8 कार्यशाळा घेतल्या जाणार असून आतापर्यंत 2 कार्यशाळा झाल्या आहेत. जितेंद्र साळुंखे, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डाएट सोलापूर. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या सेविका होणार आहेत आता शिक्षिका. या वर्षाच्या प्रशिक्षणाचे बंधन आणि प्रशिक्षणानंतर चिमुकल्यांना सेविका देणार आहे अध्यापनाचे धडे, ज्याचा उद्देश झेडपी शाळांची पटसंख्या वाढण्यास मदत होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.